नमस्कार मित्रांनो, आपण रोज खाल्ल्या जाणाऱ्या साध्या अन्नपदार्थामध्ये किती चमत्कारी शक्ती लपलेली असू शकते आज हे मी तुम्हाला सांगणार आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एक छोटासा चमचा तीळ तुमच्या शरीरातील कसे बदल करू शकतो. हृदय, मेंदू, हाडं, त्वचा, केस, झोप आणि रोगप्रतिकारशक्ती सगळ्यांच्या बाबतीतच. होय मित्रांनो, फक्त दररोज एक चमचा तीळ तुमच्या आरोग्यासाठी असा अद्भुत परिणाम करतो ज्यामुळे तुम्ही वयाच्या प्रत्येक टप्प्यावर तंदुरुस्त आणि ऊर्जेने भरलेले राहाल. चला तर पाहूया रोज एक चमचा तीळ खाल्ल्याचे 7 अद्भुत फायदे. तर सर्वात पहिलं म्हणजे हाडं मजबूत राहतात. तर मित्रांनो, तिळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि झिंक याचं प्रमाण असतं. तर हाडांच्या घनतेसाठी कॅल्शियम आवश्यक असतं. मॅग्नेशियम हाडांच्या आरोग्यास मदत करतं आणि झिंक हाडांच्या पुनर्निर्माणासाठी आवश्यक असतं. तर मित्रांनो, तिळ खाल्ल्याने हाडांचे दुखणे आणि ऑस्टिओपोरोसिस होण्याची शक्यता कमी होते. तर दुसरं म्हणजे हृदयासाठी फायदेशीर.
सर्वात पहिलं म्हणजे हाडं मजबूत राहतात.
तिळामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि झिंक याचं प्रमाण असतं.
तर मित्रांनो, तिळामध्ये अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असतात. तर हे रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि चांगले कोलेस्ट्रॉल वाढवतं.
तर हाडांच्या घनतेसाठी कॅल्शियम आवश्यक असतं.
तर यामुळेच हृदय विकाराचा धोका कमी होतो आणि ब्लड प्रेशर सुद्धा नियंत्रित राहतं.
मॅग्नेशियम हाडांच्या आरोग्यास मदत करतं आणि झिंक हाडांच्या पुनर्निर्माणासाठी आवश्यक असतं.
नंबर तिसरं म्हणजे मेंदूला ताजे तवाने ठेवतो.
तर मित्रांनो, तीळ खाल्ल्याने हाडांचे दुखणे आणि ऑस्टिओपोरोसिस होण्याची शक्यता कमी होते.
तिळामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स आणि ट्रिप्टोफॅन असतो.
त्यामुळे मेंदूच्या पेशींना पोषण मिळतं, न्यूरोट्रान्समीटरची निर्माती सुधारते आणि लक्ष केंद्रित करणं आणि स्मरणशक्ती वाढते. विद्यार्थी किंवा ऑफिसमधील व्यक्तींना एकाग्रता आणि मेमरी सुधारण्यासाठी तीळ उपयोगी पडतात. नंबर चौथं म्हणजे त्वचेसाठी लाभदायक. तिळामध्ये व्हिटॅमिन ई, अँटीऑक्सिडंट आणि सिसामोल असतं. त्यामुळे त्वचेतील पेशींना पुनर्रचना सुधारते, त्वचा तजेलदार होते, व्रण आणि डाग कमी होतात. त्यामुळे रोज तीळ खाल्ल्याने त्वचेवर नैसर्गिक ग्लो येतो. नंबर पाचवं म्हणजे केस दाट करतो आणि गळती कमी करतो. तिळामध्ये झिंक, आयरन आणि प्रोटीन असतं. हे केसांच्या मुळामध्ये पोषण पोचवतं, केस गळणं कमी करतं आणि केस मजबूत करतात. तिळाच्या तेलाने केसावर लावल्यास केस गळणं थांबतं आणि केस दाट होतात. सहावं, रोगप्रतिकारशक्ती वाढते. तिळामध्ये अँटीऑक्सिडंट आणि जीवनसत्वे असतात. त्यामुळे शरीरातील फ्री रॅडिकल्स नष्ट करून पेशींना सुरक्षित ठेवण्याचं काम तीळ हे करतं. सर्दी, ताप, संसर्ग यापासून सुद्धा आपल्याला संरक्षण मिळतं.
तो म्हणजे रक्तदाब नियंत्रित करतो. तिळामध्ये मॅग्नेशियम आणि पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असतात. यामुळं रक्तवाहिन्यांचा ताण कमी होतो आणि रक्तदाब संतुलित राहतो. हायपरटेन्शन असलेल्यांनी रोज एक चमचा तिळ खाल्ल्यास त्यांना त्याचा फायदा होतो. नंबर 8 म्हणजे साखर नियंत्रित ठेवतो. तर तिळामध्ये फायबर आणि मॅग्नेशियम असतं. रक्तातील साखर त्यामुळे स्थिर राहते आणि इन्सुलिनची कार्यक्षमताही सुधारते. डायबिटीस असलेल्या लोकांसाठी नैसर्गिक सहाय्यक म्हणून तिळ काम करतं. नंबर 9 म्हणजे पचन सुधारतो. तिळामध्ये फायबर्स आणि तेलयुक्त घटक असतात. त्यामुळे अन्न पचवायला मदत होते, कोलन साफ राहतो आणि बद्धकोष्ठता कमी होते. त्यामुळे पोट लवकर साफ होते. रोज सकाळी तिळ खाल्ल्याने पोट हलके आणि आरामदायक राहते. नंबर 10 म्हणजे झोप सुधारते आणि ताण कमी होतो. तिळामध्ये ट्रिप्टोफॅन आणि सिरोटोनिन नावाचा घटक असतो. त्यामुळे मन शांत राहतं, झोप चांगली लागते आणि स्ट्रेस कमी होतो. रात्री झोपण्याआधी एक चमचा भाजलेला तिळ खाल्ल्याने झोप सुधारते. तर मित्रांनो, पाहिलं ना, हे छोटे तिळाचे दाणे केवळ आपल्या जीवनाचा एक भाग नाही, तर ते आपल्या शरीराचा नैसर्गिक डॉक्टर आहे. फक्त रोज एक चमचा तिळ खाल्ल्याने हृदय तंदुरुस्त राहते, मेंदू तेजस्वी राहतो, त्वचा आणि केस सुंदर राहतात, झोप शांत लागते आणि रोगप्रतिकारशक्तीही बळकट होते. म्हणून मित्रांनो, आजपासून एक चमचा तीळ तुमच्या दैनंदिन जीवनाचा भाग करा आणि स्वतःच्या शरीरासाठी हा छोटासा पण शक्तिशाली बदल अनुभवून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.